भारत हा अभूतपूर्व देश आहे हे पुन्हा एकवार सिद्ध होण्याची घटना तामिळनाडूतील कोलाथूर गावी घडली आहे. अंधश्रद्धा निर्मूलनासाठी सतत आग्रही असणाऱ्या सरकारपुढे या घटनेने नवीनच पेच निर्माण केलाय. हकीकत अशी की येथील रहिवासी राजेश यांच्या गायीने तीन डोळ्यांच्या वासराला जन्म दिलाय आणि हा शिवाचा अवतार असल्याचं मानून केवळ या गावातीलच नव्हे तर आसपासच्या गावातील नागरिकही इथे येऊन त्याचे दर्शन घेत आहेत आणि पूजा अर्चा करत आहेत. हे तीन डोळ्याचे वासरू अगदी निरोगी आहे. भारतीय संस्कृतीत एकच देव असा आहे ज्याला तीन डोळे आहेत. हा देव म्हणजे देवांचा देव mahadev. या वासराचा तिसरा डोळाही कपाळावरच आहे आणि शिवाप्रमाणेच तो सध्या मिटलेल्या स्थितीत आहे. त्यामुळे शिवानेच आपल्या गावात जन्म घेतल्याची येथील गावकऱ्यांची श्रद्धा आहे. या वासराची काळजी घेण्यासाठी स्वतंत्र नर्स नेमली गेली आहे. राजेश सांगतो, हे वासरू 15 सप्टेंबरला जन्मले तेव्हापासून घरात शांतता नांदतीये. कुणीही आजारी पडलं नाही. इतकंच नव्हे तर जी कामे आजपर्यंत खोळंबून राहिली होती तीही कोणत्याही अडथळ्याविना पार पडत आहेत. वासराच्या रूपाने शिवच आमच्याकडे आले. मात्र दिवसेंदिवस या वासराची कीर्ती वाढतच चालल्याने त्याला पाहणाऱ्या येणाऱ्यांची संख्याही वाढत चालली आहे. त्याचाच थोडाफार त्रास राजेश यांना होतोय.